अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत. आज मी तुम्हाला शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय सांगणार आहे, तर तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा, जेणेकरून भोलेनाथांची भरभरून कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहील. आणि हो मैत्रिणींनो, प्रत्येक सोमवारी अगदी श्रावण महिना संपला तरीही हा 11वा अध्याय तुम्हाला ऐकायचा आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दारिद्र्य संकटे दूर होतील आणि भोलेनाथांची भरभरून कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी पारायण, सदा शिवलीला अमृत श्रवण अर्चन सदा शिवाची. सूत म्हणे शौनकांदी प्रती जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती, त्यांच्या पुण्याच नाही मित्री त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तर ती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिकेमाजी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून. त्यावरुनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तकाभोवती 24, सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन विवेकसंपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजा दायाद भूसर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाचण घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पये. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्तैसी लाधिजे कामिनी. सूत सौभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्या प्रजावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान सापेक्षी उदारपूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ लौकिक संगी ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रालंकार गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीला अमृत बोलती शिवनामावळी नित्य.
पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती रावप्रधान यास का नावडे वस्त्रभूषण. करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसुनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रने भूषणे लेवविती. ते सवेची ब्राह्मणांसी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परी ते न सांडिती आपुले व्रत. रावप्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टित ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टीकर्ता. जो वसिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पृथु कैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जन्मेजय सर्व सत्र केले ते आस्तिकेने मध्येच राहविले. पराशराशी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. वीरसिंह दटावनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केले विश्वामित्रे. तेवी पृथु कैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार. घरा आला जाणोनी रावप्रधान सामोरे धावती. साष्टांग नमुनी घरासी आणीती षडोपचारे पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रालंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्य शील अणुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अणुमात्र. गजवाजी आणि समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती ही आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त. यांची पूर्वकथा समस्त ऐक तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम. तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वीमाजी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुणी कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरी जिवळी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्मय रत्नपर्यक राजस. चंद्ररश्मी सम प्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणे संयुक्त अंगी सुगंध विराजित. गो महिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस.
दासदासी अपार घरी माता सौभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या असोन पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस नाही सरता इंद्रासही वश नोहे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नक्षत्र सदा चालवीत नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्राह्मणहस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छी ते ते महानंदा पुरवीत. कोटी लिंगे करवीत श्रावणमासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान. कुकुट मर्कट पाडिले प्रीती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यांसी सोडून नृत्य करवी कौतुके करुण. गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते यवतीच्या संगती करून. त्यासही घडतसी शिवभजन असो तिचे सत्व पहा लग्न. सदाशिव पातला सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली तेदवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वीमोलाच्या हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिले जाण मानवी कर्तृत्व हे नोहे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. येरी होऊन आनंदघन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्षणी पद्मिन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नव जाये. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुणी कोठे कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्न होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अंश म्हणून ठेवले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्यांच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्नी. जन धावू लागले चहूकडून एकची आक झाली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. येरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकुट मर्कट दिदले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुषे सौदागर महानंदे प्रती तेधवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकोन वक्षतळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्न झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशमंते जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या अति राघवी उमारंग.
जो भक्तजन भवभंग उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लोटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही औषशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेहून हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रगटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्तांते. माता जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर शिळी झुळझुळ वाहे नीर. मयंकर महाजोगी चंद्रकळा तयाची शिरी नीळकंठ खंडवांगधारी. भस्म चर्चिरे शरीरी गजचर्म पांघुरला नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडांचे हार सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वर कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरुणी अकस्मात महानंदेस झेलुनी धरित हृदय कमळी परमात्मा म्हणे झालो मी सुप्रसन्न. महानंदे माग वरदान ती म्हणे हे नगर उद्धारण विमानी बैसवी दयाळा माता बंधू समवेत. महानंदा विमानी बैसत दिव्य रूप पाहुणी त्वरित नगर समेत चालली पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी क्षुधा तुष विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध दुग्ध दुःख मदमत्सर नाही निशंक जेथीची गोड उदक अमृताहून कोटी गुणे जेथे सुरतणूंची वने अपारे सुरभींची बहुत खिल्लारे चिंतामणीची धवलागारे भक्ताकारणे निर्मिले जेथे बोणसता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस परशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्यास पूर्व पुण्य करून सुधर्मतारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस शिवभजन लावतील बहुतांस उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे मी इतुके न धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्ष करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परमप्रियकर राजास प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासे ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळीक दुःखावरनी पडेल पै. प्रत्यय सदर्श बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावा न करावा अनुमान.
तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असती जाण पहा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव एकता धरणीसी मूर्छावूनी पडियेला. अमात्यसहित त्या स्थानी दुःखागीत गेले आहाळूनी. अंतःपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठांनो सोडी धीर एक एक सांगतो विचार. जै पंचभूते नोहती समग्र शशिमित्र नोहते तै. नोहता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्मा म्हणूनिया. ते ध्वनी माया सत्य तेथून झाले महातत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुनिया. सत्वांचे निर्मिला पीतवसन रजांचे सृष्टिकर्ता द्रुहिण. तमाशे रुद्र परिपूर्ण स्वर्ग स्थितन करविता. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहुवेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राय परमपावन. त्याहून विशेष गृहज्ञान भुवंत्रही असेना. बहुत करी हा जतन त्याहून अनेक थोर नाही साधन. हा रुद्राय शिवरूप म्हणून श्रीशंकर स्वय बोले. जे रुद्रा ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे दर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन तयांचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन त्याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सांडोनी यम किंकर रीते हिंडू लागले. मग यमे विधी लागी पुसून अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कृतकवादी भेदी लक्षुण त्यांच्या हृदयी संचारली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेणे ते जाऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे द्वितांप्रती शिवद्वेषी जे पाप म्हणती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचणी करा शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण ऐसे म्हणती जे त्या लागून आणून नरकी घालावे. रुद्राय नावडे ज्यांसी कुंभीपाकी घालावे त्यांसी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी अयुत रुद्रावतारणे करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्त्र आवर्तने पूर्ण षोडी पाळा करी सप्तदिन. राये धरिले दृढ चरण सदगद होऊनी बोलत. सकळ ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळमृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून. तरी त्वा आचारत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण. आणिक सांगसी ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण. न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यांस वमनाहुनी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दृष्ट प्रतिग्रहण घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालून देती मित्ररत.
किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपीठा घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रोणी स्थापिले. स्वधुनीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोष गर्जनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी माध्यान्ही आला चंडाश. मृते समायिता धरणीस बाळ मृच्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलन वलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरुदेत नाभिकारा. रुद्रोदक शंपण सावध केला राजनंदन. त्याशी पुसते वर्तमान वर्तेल तेची सांगत. काळ एक काळपुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर विकराळ दाढा भयंकर नेत्रखादी रंगा सारिके. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमाळ भवांडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंतम संहारिती. भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडूनी बंधन. त्या काळपुरुषाशी धरून करीत ताडन केले ते. ऐसे पुत्रमुखीच्या ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणासी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गर्जत एवढे देवसुमणे वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवघ्यात थोर. मुख्यद्वयाची महासुस्वर मृदुंग वाजे गर्जती. मृदुंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अफार. शृंगे भुंगे कहाळ थोर सणाय अपार वाजती. चंद्र नना धडकती फेरी नाद न माहे नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीत असे. षडश अन्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमौलिक वस्तू अद्भुत आणून अर्पे ब्राह्मणासी. दक्षिणे लागे भांडारे मुक्त केले राजेंद्रे. म्हणे आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरेपुरी हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत व्रतले. वसंत येत सुगंधवणी की काशी क्षेत्रावणी स्वधुनी की श्वेतोत्पले मुंडाणे रमणलिंग अर्चिजे की निर्दैवा सापडले चिंतामणी सुदीप्तापुढे क्षीराब्धी ये धावणे. तैसा कमलोद्भव नंदन ते चक्षणी नारद पुणी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवताणपादी कयाधू हृदयरत्न ही शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वद्य जगा सर्वाते. जो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ ज्याची चतुर्दश विद्या करता अळमळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की हे कमाळ भवांड मोडुनी पुन्हा सृष्टी करणार मागुतेनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखुनी ते चक्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणाग्नी गहार्फ त्याहणी उभे ठाकले देखता.
पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावुनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमने षोडशोपचारे पूजिला नारदमुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू, त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तिही मृत्युनेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थे ते वेळा शिव वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसुत ऐका ते. तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतास भद्रसेन नंदन. त्यास 10 सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चयी. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव 12 वर्ष मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महात्पुण्य निरसुनी सहज 10 सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकून कृतांत कर जोडूनी स्तवन करीत. हे अपर्णाधव हिमनाग जामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावर घातली लोवळणी. आणिक सहस्र रुद्र करुणी महोत्सव करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पढता निर्दोष तो शिवरूप याच देही. तो तेथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मासुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शत पद्म धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेनाख्यान जे पढती त्यासी होय आयुष्य संतती. त्यांसी काळ न बाधे अंती वंदुनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पढता घडे पुण्य. केले असेल अभक्ष्य भक्षण सुरापान ब्रह्महत्या यव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिंता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमवेत राव जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्रायणा करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवणी त्वरित राव प्रधान नेले मिरवीत. विधी लोक वैकुंठी वास बहुत स्वेच्छ करुणी राहिले. शेवटी शिवपदासे पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रांस समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधे ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोगदारुण बाधीच सर्वताही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवणी वांज झाली माता त्यांची संगती न धरावी तत्वता. त्यांसी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहास न आणावे आपण त्यांच्या सदनास न जावे. त्याजावे जीवे भावे जेवी सुशील हिंसक गृह.
तो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्यांचे पंक्तीस त्यांसी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पाहावे शिवलीलामृत हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयजा मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जगदानंद मूळकंद अभंग न विटै कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन खंड एकादशाध्याय गोढा. श्री सांब सदाशिव प्रणमस्तु.